lagnanantar hoilach Prem या मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत जीवा आणि नंदिनी स्वयंपाक बनवत आहेत. जीवा नंदिनीला मदत करत आहे. गरमागरम श्रीखंड पुरी याचा बेत बनवायचा आहे आणि त्यासाठी तो नंदिनीला मदत करतोय. आता त्याला गोलाकार पुऱ्या तर बनवता येत नाहीयेत, पण त्याने ठरवलं की गोलाकार पुऱ्या बनवायच्या आणि तो मोठं मोठं बोलत आहे, माझ्यासारखं कोणीच करू शकत नाही, मी जर का केलं तर तुम्ही नुसतं उंगल्या चाटते रह जाओगे असं तो बोलतोय. आणि नंदिनी त्याला म्हणते की नुसत्या बड्या बड्या बाताच आज ऐकायला मिळणार आहेत वाटतं, पोट भरणार आहे की नाही काय माहिती. आणि लगेच तो आता कामाला सुरुवात करतो. त्याने आता पुऱ्या लाटायला घेतलेल्या आहेत. नंदिनी त्याच्याकडे पाहते की खरोखरच याला हे सगळं काही जमणार आहे का, आणि तो काम करतोय खरं, पण कामापेक्षा बडबडच जास्त करतोय असं देखील आता त्या तिला जाणवलेलं आहे. याचबरोबर तिला ही गोष्ट जाणवली आहे की अगोदर ती बडबड करायची आणि तो शांत राहायचा, पण आता त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. आता तो बडबड करतोय आणि नंदिनी मात्र शांत राहते आणि नुसती शांत राहते नव्हे तर त्याला देखील शांत करण्याचा प्रयत्न करते. नुसतं काम करायला तुम्ही आलेला आहात, बडबड करायला आलेले नाही आहेत, पण इथं उलटं चाललेलं आहे. तुम्ही नुसती बडबड करताय आणि काम मात्र करत नाहीये असं देखील ती त्याला सांगते. तेव्हा तो चिडतो आणि म्हणतो, ठीक आहे, आता बघा मी शांतपणे काम करणार आहे. मी शांत बसल्याचा देखील तुम्हाला त्रास होईल हे मला माहिती आहे, पण आता जर का तुम्हाला तेच आवडत असेल तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे करण्याचं मी ठरवलेलं आहे असं म्हणून आता त्याने शांत बसून काम करायला सुरुवात केलेली असते. पण खरं तर त्यांनी हे मनापासून ठरवलेलं नाही आहे. त्याने मनापासून ठरवलं आहे की काही केलं तरी नंदिनीला पुन्हा एकदा आपल्या प्रेमात पाडायचं. आणि त्याने गोलाकार पुऱ्या बनवता येत नाही आहे तर झाकणाच्या साह्याने एक पोळी बनवून त्यावर गोलगोल उमटवलेला आहे आणि आता त्या पुऱ्या तो गोलाकार पुऱ्या झाल्यात म्हणून नंदिनीला दाखवत आहे. नंदिनीसुद्धा ती पाहते. खरं तर तिला पण ते आवडतं, पण चेहऱ्यावर मात्र ती तसे कसलेच भाव आणत नाही. आता त्याने ती पुरी तेलामध्ये अलगद सोडलेली असते. त्याला पुरी सोडता येत नाही हे देखील नंदिनीला माहीत असतं. ती जराशी स्मितहास्यच करत असते आणि तो एक एक पुरी त्यामध्ये सोडत असतो. पुऱ्या चांगल्या फुगत देखील असतात आणि त्या गोष्टीचा आनंद त्याला देखील होत असतो. कामाच्या राड्यामध्ये त्याच्या हाताला पांढरं लागलेलं असतं आणि ते पीठ असतं, त्यामुळं त्याला आता जॅकेट काढण्याशिवाय पर्याय नसतो. आता त्याला तर जॅकेट काढता येत नसतो. तो नंदिनीला खुणवतो की माझं जॅकेट काढ. नंदिनीला हातातलं सगळं काम टाकून ते का करावं लागत असतं.
पण खरं तर तिला ती गोष्ट आवडलेली असते. तिला जीवाची मदत करायचीच असते, पण चेहऱ्यावर मात्र असा काय भाव तिने आणलेला असतो की तिला हे अजिबात पटलेलं नाही आहे. जीवा तिच्याकडं न बघता पाठमोरा होतो आणि तिला ते जॅकेट काढायला होतो. नंदिनी देखील अगदी आनंदाने त्याचं ते जॅकेट काढते तेव्हा दोघांच्याही चेहऱ्यावर स्मितहास्यच असतं. आता त्याला वाटत असतं की नंदिनी ते जॅकेट आपल्या हातामध्ये घ्यावं, पण नंदिनी मात्र त्याला हात देखील लावत नाही. ते जॅकेट काढते आणि त्याच्या हातावर ठेवते. तेव्हा तो इकडं तिकडं बघतो आणि नेहमीप्रमाणे पसारेवाला म्हणून फेमस असलेला जीवा ते जॅकेट लगेच एका बाजूला फेकून देतो. नंदिनी त्याच्याकडं रागानं बघत बसते, कारण तिला नको असलेली गोष्ट म्हणजेच पसारा त्याने करून ठेवलेला असतो. जीवा मात्र मुद्दाम तसं करत असतो. आता जीवा नंदिनीकडे पाहत असतो. नंदिनी काम करत असते तेव्हा नंदिनीला घाम येत असतो आणि ती परेशान झालेली असते. तिला खूप गरम होतंय ही गोष्ट त्याच्या लक्षात आलेली असते. तेव्हा तो तिला विचारतो की तुम्हाला खूप गरम होतंय का? पण नंदिनी मात्र काहीच बोलत नाहीत. पुऱ्या छान फुगतायत असं तो त्यानंतर म्हणतो, तरी देखील नंदिनी काहीच बोलत नाही. नंदिनी बेचैन झालेली आहे, तिला गरम होतंय पण ती आपल्याशी काही बोलत नाही. आता आपणच काहीतरी केलं पाहिजे असा विचार जीवाने केलेला असतो आणि जीवा नंदिनीला म्हणतो की तुम्हाला खूप गरम होतंय ना, आता त्याच्यावर मी एक उपाय करतो. आणि तो स्वतःचा रुमाल काढतो आणि म्हणतो, थांबा मी तुमचा घाम पुसून देतो. नंदिनी एका सेकंदात मागं सरकते आणि म्हणते, मला तुमची कसलीही मदत नको आहे आणि तुम्ही माझा घाम पुसायची काहीच गरज नाही, असं म्हणून ती चक्क बाजूला सरकते. आता जीवाचा नाईलाज झालेला असतो, कारण नंदिनी त्याला घाम पुसू देत नसते. तेव्हा त्याच्या डोक्यात एक वेगळीच युक्ती येते. तो नंदिनीला म्हणतो, ठीक आहे, मी तुम्हाला हात लावायचा नाही तरी देखील तुमचा मी घाम पुसू शकतो, एवढंच नव्हे तर तुमचा चेहरा थंडगार करू शकतो. कसं काय माहिती आहे? नंदिनी म्हणते, कसं काय? तेव्हा तो म्हणतो, इकडे या, मी सांगतो, माझ्याकडे एक युक्ती आहे. आता नंदिनी त्याच्या मागं गेलेली असते. तो तिला फ्रीजच्या जवळ घेऊन जातो. नंदिनीला माहीत नसतं की हा नक्की काय करणार आहे आणि त्याने फ्रीजचं दार उघडलेलं असतं. फ्रीजचं दार उघडून नंदिनीला तो म्हणतो की तुमचा चेहरा म्हणजेच तुमचं तोंड जे आहे ते फ्रीजमध्ये घेऊन जा. नंदिनी त्याच्याप्रमाणे घेऊन जाते आणि फ्रीजमधली गार हवा नंदिनीच्या चेहऱ्याला लागू लागते. जशी ती हवा लागते तसा तिचा घाम तर निघून जातोच, पण त्या थंड हवेनं नंदिनी स्मितहास्य करत असते. जीवाला अगदी बरं वाटतं, कारण त्याची युक्ती अगदी व्यवस्थितपणे पार पडलेली असते. नंदिनी आतमधला हवेचा आनंद घेत असते आणि जीवा तेवढ्याच आनंदाने नंदिनीकडे पाहत असतो.
नंदिनीला जीवाची आयडिया खूपच आवडलेली असते. एका सेकंदात घाम तर निघून गेलाच, पण चेहरा थंडगार पडला. जीवाने जसं सांगितलं होतं तसं अगदी व्यवस्थितपणे केलेलं असतं आणि जीवा देखील या गोष्टीमुळे खुश झालेला असतो. नंदिनीच्या चेहऱ्यावर जे थंड हवा येते त्यामुळं तो ती इतकी खुश झालेली असते की तिचा फोटो घेण्याचा मोह त्याला होतो आणि नंदिनीच्या गुपचूप त्याने पटकन तिचा फोटो देखील घेतलेला असतो आणि तो नंदिनीला म्हणतो, बघा मी सांगितलं होतं का नाही की मी तुमच्या चेहऱ्याला हात न लावता तुमचा चेहरा थंड करेल आणि तुम आणि घामसुद्धा घा घालवून टाकेल. तेव्हा नंदिनी खुश होते, पण त्याला खुशी मात्र जराही दाखवत नाही. तो म्हणतो, तुमच्या चेहऱ्यावर असं काय झालं मला कळत नाही, जराही हसायचं नाही असं ठरवलं आहे का? पण नंदिनी त्याला काहीच बोलत नाही. खरं तर नंदिनी तो जेव्हा तिच्याकडे बघत नसतो तेव्हा स्मितहास्य करत असते. तिला समजत असतं की जीवा तिच्यासाठी किती काय काय करत आहे. हा पहिलावाला जीवा आहे ही गोष्ट आता तिच्या लक्षात आलेली असते. इकडे वसुंधरा आणि रम्या यांनी मंजूला म्हणजेच पिहूच्या आईला बोलवून घेतलेलं आहे आणि ते तिला वळून चढवून गोष्टी सांगत आहेत. त्या सांगतायत की नंदिनीने तिच्या मनाचं केलेलं आहे. मग मंजूला माहीत नसतं की म्हणजे काय केलेलं आहे. तेव्हा त्या सांगतात की नंदिनीने स्वतःच्या मनाने काउन्सिलरला बोलवलेलं आहे. तेव्हा मंजू म्हणते, पण काउन्सिलर म्हणजे नक्की काय असतंय? तिला काउन्सिलर म्हणजे नक्की काय तेच माहीत नसतं. तेव्हा त्या दोघी वळून चढवून सांगू लागतात आणि म्हणतात, काउन्सिलर म्हणजे मुलांना वेडा करणारा माणूस थोडक्यात. कारण तो मुलांना इतके प्रश्न विचारतो, इतके प्रश्न विचारतो की मुलं अक्षरशः भांबावून जातात. कुठल्या प्रश्नाचं कसं आणि काय उत्तर द्यावं हेच त्यांना कळत नाही आणि मग ही मुलं वेडी आहेत असं सोसायटीमध्ये पसरतं. नंदिनीला असं वाटतंय की तुझी मुलगी वेडी व्हावी म्हणून तिने हे सगळं केलेलं आहे. एकदा का तुझी मुलगी वेडी झाली की शाळेतसुद्धा तिला एकही मित्रमैत्रीण मिळणार नाही, तर तिला वाळीत टाकतील आणि मग तुझ्या मुलीचं भविष्य सगळं धोक्यामध्ये जाईल. असं सगळं नंदिनीला करावं वाटत असेल म्हणूनच कदाचित तिनं त्या काउन्सिलरला बोलवलेलं आहे. आता काही कर, पण तुझ्या मुलीला त्या काउन्सिलरकडे जाऊ देऊ नको, असं सगळं वसुंधराने तिला समजावून सांगितलेलं असतं. आणि मंजू आहे ती तर अतिशय मूर्खच असते, कारण तिला पण ह्या ज्या सांगतायत तेच खरं वाटतं आणि ती म्हणते, असं असेल तर त्या नंदिनीला मी अजिबात सोडणार नाही आणि पिहूला अजिबात त्या काउन्सिलरकडे जाऊ देणार नाही, कारण माझ्या पिहूच्या भविष्याशी मला खेळायचं नाही आहे आणि त्या नंदिनीला देखील माझ्या पिहूच्या भवि पिहूच्या भविष्याशी मी खेळू देणार नाही आहे. असं जेव्हा ती म्हणते तेव्हा वसुंधरा आणि रम्या तर जाम खुश झालेल्या आहेत. त्यांना माहिती आहे हे मंजू किती मूर्ख आहे. एकदा का तिला चुकीची गोष्ट पटवून दिली की ती बरोबर नंदिनीच्या अंगावर जाणार आणि नंदिनीशी भांडण करणार. एवढंच नव्हे तर पिहूला काउन्सिलरकडं जाऊच देणार नाही या गोष्टीवर त्या ठाम असतात. तर इकडे नंदिनी पिहूशी बोलत असते. नंदिनी पिहूला सांगते की आज आपल्याकडं काउन्सिलर येणार आहेत.
पिहूला देखील काउन्सिलर माहीत नाही आहेत. नंदिनी सांगते की काउन्सिलर म्हणजे आपल्या मनाचे डॉक्टर. हे बघ, तुला जे काय बोलू वाटतं ना ते तू कोणाशी बोलते, तुझी खास फ्रेंड कोणते आहे, बेस्ट फ्रेंड कोणते, फ्रेंड कोणते आहे असं नंदिनी विचारते. तेव्हा ती सांगते की अक्षर माझी बेस्ट फ्रेंड आहे, मी सगळं तिला शेअर करते आणि ती कोणाला देखील सांगत नाही. नंदिनी म्हणते अगदी बरोबर, तशीच काउन्सिलर असतात ना ती तुझी बेस्ट फ्रेंड असते, ते तुझं सगळं ऐकून घेतात पण कोणाला देखील काहीच सांगत नाहीत. त्यामुळं तुझ्या मनामध्ये जे काय असेल ना ते सगळं तू काउन्सिलरशी बोलू शकते, तुला जे काय वाटतंय ते सगळं त्यांना सांग असं तिने अगदी व्यवस्थितपणे पिहूला समजावून सांगितलेलं असतं. पिहू देखील खुश होते आणि नंदिनीला म्हणते की खरंच तू किती छान सगळं समजावून सांगते, मला पटतं तू सांगितलेलं. आणि त्या काउन्सिलर जरी आले, त्यांनी मला काही जरी प्रश्न विचारले तर त्या प्रश्नाचं अगदी मी व्यवस्थितपणे उत्तर देईल, अगदी मनापासून त्यांना सगळ्या गोष्टी सांगेल. या गोष्टीवर आता पिहू देखील ठाम झालेले आहे आणि नंदिनी तिच्या प्लॅनमध्ये सक्सेस झालेले आहे. इकडे वसुंधरा आणि रम्या मात्र हे मंजूला चांगलंच फुगवतायत आणि सांगतायत की लवकरात लवकर तुझ्या पिहूला समजावून सांग की त्या काउन्सिलरच्या पुढं जाऊन उभा राहायचं नाही, नाहीतर तुझ्या मुलीचं भविष्य खराब झालं म्हणूनच समज. परत म्हणू नको की आम्ही सांगितलं नाही, एकदा नीट सांगतोय, शेवटी ऐकायचं का नाही ऐकायचं हा तुझा प्रश्न आहे. मंजू म्हणते ऐकायचं का नाही ऐकायचं म्हणजे मला ऐकायचंच आहे आणि तुम्ही माझं कधीच वाईट करणार नाही हे मला माहीत आहे, त्यामुळे मी आत्ताच्या आत्ता जाते आणि पिहूला सांगते की त्या काउन्सिलरकडे जायचं नाहीच, एवढंच नाही तर त्या नंदिनीची चांगली खबरच घेते असं देखील मंजूने करायचं ठरवलेलं आहे. मंजूमध्ये चांगलीच हवा यांनी भरलेली आहे आणि मंजूच्या मनामध्ये चांगलीच भीती देखील घातलेली आहे आणि त्यामुळं मंजू पुरती घाबरली आहे. काही केल्या त्या काउन्सिलरच्या पुढं पिहूला उभाच करायचं नाही या गोष्टीवर आता ही सुद्धा ठाम होऊन बसलेली आहे. माझ्या मुलीचं भविष्य अशी खेळण्याचा कोणालाच अधिकार नाही आहे आणि त्यामुळं आता त्या नंदिनीला मी सोडणार नाही. बघतेच कसं माझ्या मुलीला काउन्सिलरच्या पुढं उभा करते ती आणि माझ्या मुलीला काय वाईट शिकवते ती असं म्हणून मंजू अगदी पदर खोचून नंदिनीशी भांडायलाच तयार झालेली आहे. आता वसुंधरा आणि रम्या यांनी तिला चांगलंच पेटवून दिलेलं असतं आणि मूर्ख मंजू त्यांच्या बोलण्याला पूर्णपणे भुललेली असते. मंजूला माहिती आहे की वसुंधरा किती पाताळ यंत्री बाई आहे, तरी देखील मंजू तिच्या बोलण्याला भुलून गेलेली असते. पण इकडे नंदिनीने मात्र पिहूला सगळं व्यवस्थित समजावून सांगितलेलं असतं, कशा प्रकारे उत्तर द्यायचे आहेत, काय बोलायचं आहे सगळं सांगितलेलं असतं आणि त्यामुळे पिहू देखील खुश होऊन सांगत असते की तुम्ही जे काय म्हणाल त्याप्रमाणे मी त्यांच्याशी बोलणार आहे, अगदी हसत खेळत व्यवस्थित बोलून त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे असं पिहूने देखील सांगितलेलं असतं. आणि पिहू खुश होऊन नंदिनीला म्हणते की तुम्ही जशा आहात ना तसंच त्या काउन्सिलर देखील असणार आहेत, यावर माझा विश्वास आहे. तुम्ही जसं मला मैत्रीपूर्वक सगळ्या गोष्टी विचारता तशाच त्यासुद्धा विचारतील आणि त्यांच्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. नंदिनी म्हणते अगदी बरोबर, मनावरचं सगळं दडपण तुझ्या तू काढून टाकायचं आहे. तुला जे वाटतं ना ते सगळं बोलायचं आहे, तुझं मन अगदी हलकं करून टाकायचं आहे असं ती बोलते. तेवढ्यात मंजू धावत पळतच आलेली असते आणि मंजू म्हणते काय गं माझ्या मुलीला काय शिकवतेस, तुला कळतं का? आणि कसला काउन्सिलर आणि काय कशाला आणतेस त्या काउन्सिलरला? काउन्सिलर म्हणजे काय तरी ते तरी कळतंय का तुला? आणि तू सांगायला लागले माझ्या मुलीला, माझ्या मुलीच्या भविष्याशी खेळायचा तुला काहीच अधिकार नाही आहे. तिला वेडं ठरवण्याचा जर प्रयत्न केलास ना तर माझ्या इतकी वाईट बाई कोणी नाही आहे असं म्हणून मंजू अक्षरशः तिला भांडायला सुरुवात करते. नंदिनीला कळत नाही की हिला काय झालंय आणि अचानक ही एवढं असं का बोलू लागलेलं आहे, अचानक ही भांडायलाच का लागलेलं आहे, हिला तर काउन्सिलरविषयी काय माहिती आहे का नाही हे देखील अजून नंदिनीच्या लक्षात आलेलं नसतं. आणि तेवढ्यात मंजूने नंदिनीचा हात धरलेला असतो आणि तिला ओढत ओढतच ती हॉलमध्ये घेऊन जात असते. इकडं पिहू आई अगं ऐक तरी ते काय म्हणतायत ते असं म्हणत असते, पण मंजूला मात्र काहीच ऐकायचं नसतं. मंजू ओढत ओढत हॉलमध्ये तिला घेऊन जाते आणि मानिनीला म्हणते की बघा तुमच्या सुनेनं काय केलंय ते, आता तरी लक्ष द्या तुमच्या सुनेकडं. मानिनी म्हणते काय झालंय मंजू, जरा सांगशील का काय झालंय ते? तेव्हा मंजू सांगू लागते की तुमच्या सुनेनं चक्क आता काउन्सिलरला आणलेलं आहे. तेव्हा ती म्हणते हो आणलेलंच आहे तर मग मला सांगितलंय तिनं ती. तेव्हा मंजू म्हणते म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं तर हे तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलंय की माझ्या पिहूला म्हणजेच माझ्या मुलीला वेड ठरवायचं, तिच्या भविष्याशी खेळायचं, पण तिच्या भविष्याशी खेळण्याचा तुम्हाला कोणालाच काहीच अधिकार नाही आहे असं म्हणून मंजू चक्क भांडायला सुरुवात केलेली आहे. मानिनी म्हणते अगं काउन्सिलर म्हणजे काय ते माहीत आहे का तुला? तेव्हा ती म्हणते तुम्हाला कोणाला तरी माहीत आहे का? आता तेवढ्यात काव्य देखील आलेले असते आणि काव्यात म्हणते की काउन्सिलर काय असतं काउन्सिलर सांगा बरं तुम्ही. तेव्हा मंजू म्हणते झालं आता ही तर बाई I A एसची परीक्षा देणार आहे आणि हिला काउन्सिलर देखील माहीत नाही आहे, आता माझं ना डोकं पार फिरलेलं आहे. काव्याला खरं तर खूप राग आलेला असतो. काव्याला सगळं माहीत असतं, पण आता ती मंजू अशा काही पद्धतीनं बोलत असते की काउन्सिलर म्हणजे फक्त तिला एकटीलाच समजलेलं आहे आणि ती आकांड तांडव करून बोलत असते आणि म्हणत असते आता हिला मला समजावून सांगा सांगावं लागणार आहे. अगं काउन्सिलर म्हणजे वेडं करणारा माणूस आणि तो माझ्या पिहूला वेडं करून टाकणार, तो प्रश्न विचारणार नाही ते प्रश्न विचारणार आणि प्रश्नाचा भडीमार करून पिहूला नको करून ठेवणार आहे आणि त्यामुळं माझ्या पिहूला अगदी वेड लागल्यासारखं होईल. शाळेत सर्व सर्वजण तिला वाळीत टाकतील, तिला एकही मित्रमैत्रीण मिळणार नाही, ती एकटी पडेल आणि मग माझ्या पिहूला वेड लागेल. तुम्ही माझ्या पिहूला वेड लावायचं ठरवलेलं आहे का? असला काउन्सिलर असतो ते सगळं मला माहीत आहे. आता या मंजूला कोणीतरी काहीतरी वेगळंच सांगितलं ही गोष्ट सर्वांच्या लक्षात आलेली असते. काव्या मात्र तिचं सगळं बोलणं ऐकत असते आणि काव्याला समज समजलेलं असतं की चुकीचं मार्गदर्शन झालंय, त्यामुळे ही बाई काहीही बोलायला लागलेली आहे.
काव्या मात्र शांतपणे सगळं ऐकून घेत असते आणि नंदिनीसुद्धा तिच्याकडे पाहत असते. नंदिनीला तर मोठा धक्काच बसलेला असतो. ही काही पण काय बोलते हेच तिला कळत नसतं. मानिनी मंजूला सांगण्याचा प्रयत्न करते की अगं मला सांगितलेलं होतं काउन्सिलर येणार आहेत म्हणून, मी तुझ्याशी बोलणारच होते पण मला वेळ मिळाला नाही. तेव्हा मंजू आता त्यांच्या देखील अंगावर खेकसून जाते आणि म्हणते, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मिळून केलंय तर हे तुम्हाला माहीत होतं पण तुम्ही मला सांगितलंच नाही. अहो काय झालंय तुम्हाला, माझी पिऊ जड झाली आहे का? तसं असेल तर तसं सांगा. असं म्हणून मंजू आता मानिनीला देखील भांडायला सुरुवात करत असते आणि मोठ्यानं राडा घालून ठेवलेला असतो. या सगळ्या गोष्टीवर वसुंधरा आणि रम्या मात्र जाम खुश झालेल्या आहेत. त्यांना जसं अपेक्षित होतं अगदी तसंच घडत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या दोघींनी बरोबर हवा भरलेली असते मंजूमध्ये आणि मंजू अक्षरशः जोरजोरात भांडायला सुरुवात करत असते. आता काव्या देखील चांगली चिडलेली असते. तिला कळलेलं असतं की या मूर्खबाईला काहीच माहीत नाही आहे, पण ती असा आकांड तांडव करते की जसं काय काउन्सिलर म्हणजे तिला एकटीलाच माहीत आहे, पण याच्या पाठीमागं नक्कीच दुसरं कोणतरी असेल असा विश्वास मात्र काव्याला अगदी झालेला असतो. काव्या सगळं ऐकते आणि तिला म्हणते, ए बाई शांत बस बरं तू, आता मी काय म्हणते ना ते जरा नीट ऐक. काव्याचं ते रूप बघून सर्वजण आश्चर्यचकितच होतात आणि मंजू देखील जराशी घाबरूनच जाते. मंजूला ती म्हणते, तुम्हाला राग आलाय ना तर मी सांगते तेवढं करा फक्त. आणि असं म्हणून मंजूचा राग घालवण्याचा ती प्रयत्न करते. मी सांगते ते करा आणि मी सांगते तसं माझ्या मागं म्हणा असं ते म्हणू लागते. आणि तेव्हा तिला म्हणायला लावते की मी दहापासून नऊपर्यंत आकडे म्हणणार आहे ना त्याकडे शांतपणे माझ्या पाठीमागून म्हणायचे. आणि मंजू देखील ती सांगते त्याप्रमाणे करायला लागते, कारण काव्यानं सुद्धा आता रौद्र रूप धारण केलेलं असतं. काव्याचं ते रौ रौद्र रूप बघून मंजू देखील काव्याला घाबरून गेलेली असते आणि ती त्याप्रमाणे आकडे म्हणू लागते. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक पर्यंत जायच्या आतच मंजूचा राग हा निवळलेला असतो. आणि आता मंजू म्हणते की म्हणजे काउन्सिलर काय आहेत ते मला कळेल का? तेव्हा काव्या म्हणते, मग हे अगोदर विचारायचं असतं ना. काव्या म्हणते, काउन्सिलर म्हणजे मनाचा डॉक्टर असतो आणि तुझ्या मुलीला मनाच्या डॉक्टरांची गरज आहे म्हणून तिला बोलवलेलं आहे, नाही ते काय गोष्टी मनात घालू नकोस. नंदिनी म्हणते, पण काउन्सिलरबद्दल तुम्हाला कोणी सांगितलं की काउन्सिलर म्हणजे वेड लावणारा असतो ते? तेव्हा मंजू म्हणते, नाही मग काउन्सिलर काय असतो ते मला कळेल का? खरं तर आता मंजूला देखील समजलेलं असतं की तिला चुकीचं मार्गदर्शन झालेलं आहे आणि मंजूला कळलेलं असतं की ते मार्गदर्शन मुद्दा म्हणून वसुंधरानं केलेलं आहे. आता तिला सर्वजण विचारत असतात की तुम्हाला काउन्सिलर म्हणजे माहीत नाही आहे तर तुम्ही ते शांतपणे ऐकून घ्यायला पाहिजे होतं. मानिनी देखील तिला सांगत असते की अहो नंदिनी जे काय करणार आहे ना ते चांगलंच करणार आहे, कारण आजपर्यंत तिनं कधी तुमच्या मुलीविषयी काही वाईट विचार केलेला आहे का? तेव्हा तिला पटतं की खरंच नंदिनीने तर आपल्या मुलीविषयी कधीच काही वाईट विचार केलेला नाही आहे. मग काउन्सिलर आला आहे तर आज नक्कीच काहीतरी चांगल्या गोष्टीसाठीच आलेला असेल. ही गोष्ट आता मंजूला हळूहळू पटू लागलेली असते. पण काव्याने मंजूला एवढ्या पटकन शांत केल्यामुळे पार्थ मात्र अगदी खुश झालेला असतो. पार्थचीच युक्ती तिने तिच्यावर वापरलेली असते. म्हणजे पार्थ जे काय सांगतोय ती काव्या किती शांतपणे ऐकून घेत असते ही गोष्ट देखील आता त्याला चांगलीच समजलेली असते. पण काव्या अगदी चिडूनच तिला बोलत असते आणि म्हणते की मग तुमच्या मुलीचं आम्ही चांगलं करतोय ना, ही गोष्ट जरा नीट समजून घ्या आणि विनाकारण माझ्या ताईच्या अंगावर यायची काहीच गरज नाही आहे असं म्हणून नंदिनीची बाजू तिने अगदी ठामपणे मांडत असते. तेवढ्यात निशा येते आणि निशा आलेली समजून तिला असं वाटतं की काउन्सिलरच आलेले आहेत की काय, आणि ती म्हणते काउन्सिलर आले बघा, काउन्सिलर आले म्हणून अक्षरशः ती निशाच्याच अंगावर जाऊ लागते. तेव्हा काव्या म्हणते की ह्या काउन्सिलर नाही आहेत, ही माझी मैत्रीण निशा आहे आणि ते निशाला काउन्सिलर तुम्ही समजू नका असं म्हणून तिला चांगल्या शब्दामध्ये सगळं काही समजून सांगायला लागते. तेव्हा नंदिनी देखील तिच्याजवळ जाते आणि म्हणते काउन्सिलर आल्यानंतर तुम्हाला समजेल की पिहू त्यांच्याशी किती कम्फर्टेबलपणे बोलू शकते ते. आत्ता तुम्ही कोणत्याच गोष्टी मनावर घेऊ नका आणि तुम्हाला या सगळ्या गोष्टी कोणी सांगितल्या ना त्याचं जरा आम्हाला नाव देखील सांगा. आता नंदिनीने अगदी बरोबर प्रश्न विचारलेला असतो, कारण मंजूला काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झालंय, म्हणजेच तिला काहीतरी कोणीतरी चुकीची माहिती सांगितली यामुळं झालंय हे मात्र नंदिनीला पुरतं समजलेलं असतं आणि त्यामुळं ती काहीच बोलत नाही. नंदिनीला आता पाहिजे असतं त्या व्यक्तीचं नाव ज्या व्यक्तीनं ही सगळी चुकीची माहिती मंजूला सांगितलेली आहे. मंजूला कळतं की आता आपण त्या व्यक्तीचं नाव सांगितलेलंच पाहिजे. ती सांगणारच असते, पण तेवढ्यात खरोखरच काउन्सिलर येतात आणि तो मुद्दा तसाच पाठीमागं राहतो. आणि लगेच मंजू म्हणते काउन्सिलर आलेले आहेत तर अगोदर पिहूला काउन्सिलरकडे घेऊन जाऊया. आणि नंदिनी देखील काउन्सिलरला म्हणते की लवकरात लवकर तुम्ही या. काउन्सिलरचं स्वागत सर्वांनी केलेलं असतं, पण काउन्सिलर आल्यामुळे वसुंधरा आणि रम्या यांचा चेहरा चांगलाच पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यांना कळतं की आता काही खरं नाहीये. नंदिनी काउन्सिलर यांना घरामध्ये बोलवून त्यांना म्हणतात की पिहू वरच्या रूममध्ये आहे आणि त्या तिला आता वरच्या रूममध्ये घेऊन चाललेल्या असतात. वसुंधरा आणि रम्या त्यांच्या मागोमागच येत असतात. वसुंधरा आणि रम्या यांना कळतं की आता या जर का मॅडम आतमध्ये गेल्या तर पिहू त्यांना सगळं काही सांगून टाकणार आणि काउन्सिलरने नंदिनीला देखील बाहेरच थांबायला सांगितलेलं असतं. आता त्यांच्याबरोबर कोणच आतमध्ये जाऊ शकत नसतं. तेव्हा नंदिनी त्यांना म्हणते की तुम्हाला जे योग्य वाटते त्याप्रमाणे पिहूला प्रश्न विचारा आणि पिहूच्या मनावरचं सगळं ओझं, सगळं दडपण काढून टाका. त्यांना काउन्सिलर म्हणतात की काहीच काळजी करू नका, या गोष्टीसाठी आम्हाला ट्रेनिंग असतं आणि बरोबर आम्ही त्यांना प्रश्न विचारून तिच्या मनातल्या सगळ्या गोष्टी काढून घेऊ शकतो. हे सगळं ऐकल्यावर रम्या आणि वसुंधरा यांचा चेहरा मात्र चांगलाच पडलाय आणि काळवंडलेला आहे, कारण त्यांना कळलंय आता आपलं काही खरं नाहीये. आता काउन्सिलर पिहूकडं गेलेले असतात आणि पिहूला त्या स्वतःची ओळख करून देतात आणि तिला कम्फर्टेबल करण्याचा प्रयत्न देखील त्यांनी केलेला असतो. वसुंधरा आणि रम्या यांच्या मात्र आता पायाखालची जमीनच सरकलेली असते. रम्या म्हणते आता जर का त्या पोरीनं सगळं सांगून टाकलं तर मग मात्र आपलं काही खरं नाही, आता आपल्याला या घरातून हकलून देतील असंच तिला वाटत असतं. तर तेवढ्यात मंजू देखील तेथे आलेली असते आणि त्यांना जाब विचारत असते. उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की निशा ही आता काव्याशी बोलत असते की तुझ्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड कुणी बांधलेला आहे? तेव्हा ती म्हणते की पार्थने बांधलेला आहे. तर ती म्हणते मग आता रूम पार्टनरपासून लाईफ पार्टनरचा प्रवास तू करणार आहेस असं मी समजू का? तेव्हा ती म्हणते एकदा ही काउन्सिलर तर जाऊ दे, मग बघ त्या बोक्याचं मी काय करते. आणि काव्या खरोखरच रूम पार्टनरपासून लाईफ पार्टनरच्या प्रवासाला तयार आहे असं म्हणलेली असते. तर इकडे पिहूला एक एक प्रश्न विचारून काउन्सिलर आहे ती तिला कम्फर्टेबल करत असते आणि तेव्हा फास्ट प्रश्न विचारून तिनं अचूक असं विचारलं असतं की तुझ्या मनामध्ये कोणाविषयी काय वाईट आहे आणि कोणी तुला काय सांगितलेलं आहे, आणि बरोबर त्या प्रश्नापर्यंत तिनं पोहोचलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. तर इकडं नंदिनी बाहेर उभा असते आणि पिहूच्या सगळ्या मार्गदर्शनासाठी देवाकडं प्रार्थना करताना ती आपल्याला पाहायला मिळते. अशाच अपडेटसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.